हे बघा, या ठिकाणी माझ्याकडे नॉनस्टिकच्या भांड्याचं हे झाकण आहे, लीड आहे. तर ह्या लीडचं जे मूठ आहे ती खराब झाली, तर आपण आता नवीन बाय केलेली आहे. तर ही बघा या ठिकाणी दिसली, तर ही अशी आहे. चला आपण आता लावूया. हे बघा, हा सेपरेट पार्ट आहे, हा सेपरेट पार्ट आहे आणि हा असा. तर आता काय करायचं आहे, आपण हा जो स्क्रू आहे हा याच्या आत घालायचा आहे असा, ठीक आहे. आणि त्यानंतर हे घालायचं आहे, हे असं ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे जे आहे हे त्यावरती लावायचं आहे. वाव, हे बघा झालं की नाही. तर तुम्ही पण हे असं लावू शकता, ओके नाही. हे बघा, आणि हे स्टीलचं नाही घ्यायची मूठ, ते तापते, तर त्यामुळे हे प्लॅस्टिकचं घ्यायचं आहे. मध्ये स्टीलचं असलं तर चालेल, पण म्हणजे साईडला आपल्याला असं धरता येतं. माझ्याकडे एक आहे, तुम्हाला एक दाखवते ते दुसरं झाकण, तर त्याची मूठ तापते. तर हे हे बघा, तर हे असं प्लॅस्टिकचं बघून घ्यायचं आहे विकत घेताना, म्हणजे स्टीलची जर असेल ना ती तर ती तापते, पकडता येत नाही आपल्याला. माझ्याकडे अजून एक लीड आहे, त्याची मूठ स्टीलची, मग ती तापते. हे बघा, तर ही जी मूठ आहे ही तापते, ओके. तर त्यामुळे हे अशी मूठ बाय करायची, पूर्ण आणि प्लॅस्टिक असेल तर अजूनच चांगलं. तर मला ही अशी मिळाली म्हणून मी अशी घेतली, नाही तर नवरा म्हणत होता दे टाकून आता ते झाकण, तर म्हटलं नाही, मूठ मिळते त्याची. तर मी जेव्हा कॅलिफोर्नियाला गेले होते तर ही मूठ जी आहे मी कॅलिफोर्नियामधून आणली. तर तिथे चायना टाऊन असं आहे एरिया, तिथे चायनीज स्टोअर्स होतं, त्या चायनीज स्टोअरमधून मी हे आणले. आवडलं का तुम्हाला? तर मला हे वापरताच येत नव्हतं, कारण मूठ नव्हते, त्यामुळे जर आपण असं ठेवलं तर काढणार कसं असं, हो की नाही, भाजणार ना हाताला. तर मूठ असल्याशिवाय याचा वापरच होत नाही. जर मूठ नाही तर गेलं. <laughs> छान आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.